वेगळं व्हायचंय मला. वास्तववादी छान कथा. लेखक सुभाषराव गुरव. साहेबांच्या टेबलावर दोन ओळींची चिठ्ठी ठेवून रमेश ऑफिसमधून लगबगीने बाहेर पडला. घाईघाईतच टॅक्सी करून त्याने सी एस टी स्टेशन गाठले. दुपारचे दोन वाजलेले होते, त्यामुळे लोकलला फारशी गर्दी नव्हती. तो ताबडतोब गाडीत चढला. त्याची मनस्थिती अत्यंत दयनीय अशी झालेली होती. त्याला मधूनच जोरजोरात रडावेसे वाटत होते. समाजभान राखताना तोही तेही करू शकत नव्हता. गावहून दादाचा फोन आणि ते त्याचे शब्द काळीज अजूनही चिरतच होते. मनात भावनांचा कल्लोळ दाटून आलेला होता. अत्यंत वाईट मनस्थितीत भांडुपला स्टेशनला आला. त्याची सोसायटी स्टेशनपासून अगदी जवळच, त्यामुळे ॲटो न करता तो झपझप पावले टाकत अपार्टमेंटजवळ आला. लिफ्टने दोनच मिनिटात फ्लॅट बाहेर दरवाजापाशी पोहोचला. बेल वाजवताच पत्नी माधुरीने दरवाजा उघडला. दुपारचा ऑफिसमधून अचानक घरी आलेला पाहून व चेहऱ्यावरील त्याचे भाव पाहून माधुरीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. रमेश बेडरूममध्ये जाऊन पट पटपट जे हाताला लागतील ते कपडे भराभरा बॅगेत भरू लागला. अहो, आज असं दुपारच्या वेळेत घरी? आणि हे काय कपडे भरून कुठे काय चाललंय हे तुमचं? माधुरी म्हणाली. मी आत्ता या क्षणाला गावी चाललोय. येणार असेल तर आहेस तशी खाली गाडीत जाऊन बस, रमेश म्हणाला. अहो पण काय चाललंय? अहो काय झालंय? असं का जायचंय अचानक गावाकडं? माधुरी म्हणाली. येणार असशील तर खाली गाडीत जाऊन बस, एवढंच. रमेश चेहरा कसनुसा करत पुन्हा तेच तेच बोलला. माधुरीने असा नवरा कधीच पाहिलेला नव्हता आत्तापर्यंत. तिनेही जी हाताला लागतील ती कपडे पटापट बॅगेत भरून तीही तयारीला लागली. रमेशने चारचाकी गाडीची चावी घेतली, घराला कुलूप लावले व झपझप जाऊन गाडीत दोघेही बसले. गाडी सुसाट सुटली गावाच्या दिशेने. रमेशने अजूनही माधुरीला काहीच सांगितलेले नव्हते, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होतेच. ती अधूनमधून त्याला विचारण्याचा प्रयत्न करीत होती. तथापि रमेश कोणतेही उत्तर देण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्या गाडीची चाके गावाच्या दिशेने वेगाने धावत होती, तर त्याच्या डोक्यातील विचार भूतकाळाच्या दिशेने वेगात धावत होते.
रमेशला अजून आठवतोय तो दिवस. त्या दिवशी अण्णांनी म्हणजेच वडिलांनी शाळेत नाव दाखल केलेलं होतं. अहो अण्णा, तुमच्या मुलाच्या वयाची सहा वर्ष पूर्ण झालेली नाहीत अजून, अण्णा नाव नाही दाखल करता येणार, विभूते गुरुजी म्हणाले. अहो गुरुजी, समज तुमच्याच हातामध्ये असतंय ना व, मग करा की एक जून तारीख आणि करावं सगळं आणि घेऊन टाका साळत, समज तुमच्याच हातात असतंय ना व. अण्णांचं हे असं बोलणं समज. पुढे रमेशनं चौथीत आणि सातवीत स्कॉलरशिप मिळवली. किती आनंद झाला होता अण्णांना. रमेशला दहावीला चांगले मार्क्स मिळाले. अण्णांनी कराडमध्ये एच एम कॉलेजमध्ये कॉमर्सला ॲडमिशन घेऊन दिले. तशी परिस्थिती बेताचीच, पण अण्णांची जिद्द, पोराला शिकवण्याची दांडगी. त्याची आई लवकर उठून डबा करून द्यायची, तर अण्णा कराड गाडीला आठ वाजता डबा ठेवायला जायचं. अख्ख्या कुटुंबानेच खूप खूप ख खस्ता खाल्ल्या होत्या रमेशला शिकवताना. पोरगा हुशार असल्याचा अण्णांना फार अभिमान वाटायचा. पोराला शिकवून शान चांगला मोठा साहेब करणार हया, अण्णा छाती फुगवून सांगायचं समध्या गावात. पुढे रमेशने बी कॉम केले, एम कॉम केले, शिवाजी विद्यापीठातून फर्स्ट क्लासमध्ये पास झाला. अण्णांना किती किती आनंद झाला. यासाठी अण्णा, आई, दादा, वहिनी या सगळ्यांनीच रमेशसाठी, त्याच्या शिक्षणासाठी खूप खूप खस्ता खाल्लेल्या होत्या. पुढे नॅशनल बँकेत मुंबई फोर्ट येथे त्याला नोकरी लागली. अण्णांना किती अभिमान वाटायचा पोराचा. गाडी गावाकडच्या दिशेने सुसाट धावत होती, पण गाडी चालवण्यावर मन एकाग्र होण्याऐवजी रमेश भूतकाळातील अण्णांच्या आठवणीतच बुडून गेलेला होता नुसता. गाडीला अपघाताची भीती ओळखून माधुरी रमेशला भानावर आणण्यासाठी मध्येच बोलली, अहो कुठल्या विचारात मशगूल आहात एवढे? गाडी चालवत आहात परंतु तुमचे चित्त थाऱ्यावर नाही अजिबात. अहो काय झालंय सांगा ना. अहो अहो का निघालोय आपण गावाकडे? किती वेळा विचारले तुम्हाला, तुम्हाला आत्ता सांगावेच लागेल. गाडी बाजूला घेऊन उभी करा बघू अगोदर, मी जाऊच देणार नाही पुढं. माधुरी आत्ता फार हट्टाला पेटली, कारण ती इतक्या उशीर गाडीत बसली आणि हा स्वतःच्याच विचारांच्या तंद्रीत होता नुसता आणि चेहऱ्यावर विचित्र चिंता दाटलेली त्याच्या.
खरं तर माधुरीला काही सांगण्याची इच्छाच नव्हती रमेशची, कारण गेल्या दोन वर्षात तिने गाव, गावाकडील माणसं, शेतीवाडी त्यांच्याविषयी काडीची चौकशीसुद्धा कधी केलेली नव्हती तिने. गावाविषयी ओढ नाही, माणसाविषयी प्रेम नाही अशी होती ती. आणि आणि ना विलाजाने आता मात्र सांगणे भागच होते. त्यासाठी त्याने गाडी हायवे कडेला घेतली. रमेशने एक मोठा औंढा गिळला आणि आडेवेडे घेत कसेबसेच सांगू लागला, ऐक ऐक तर मग, माझे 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 अण्णा अण्णा मला सोडून गेले, मला कायमचे सोडून गेले ग. आणि रमेशच्या भावनांचा बांध फुटला. तो आता दहाय मोकलून रडू लागला. रमेश त्याचवेळी माधुरीच्या चेहऱ्यावरील भाव टिपत होता, परंतु ती एकदम थंड, तिला ऐकून धक्का बसला असा कोणताही भाव तिच्या चेहऱ्यावर नव्हता. भावनाविरहित चेहरा, एकदम निर्विकार चेहरा होता तिचा. आपले सासरे गेले या गोष्टीचे तिला कोणते दुःख झालेले नव्हते. असं का बरं, असा विचार त्याच्या मनात आल डोकावून गेला. हे माधुरीचे वागणे चुकीचे नव्हे काय? ही तिची वागणूक अनैसर्गिक मानसिकता नव्हे काय? रमेशने स्वतःच्याच मनाशी पुटपुटत गाडीची चावी फिरवली. दुःख आवेग आवरून त्याने परत गाडी गावाच्या दिशेने सुसाट सोडली, कारण ताबडतोब गाव जवळ करणे आवश्यक होते. अण्णांच्या एक नव्हे दोन नव्हे तर असंख्य आठवणींची दृश्ये डोळ्यासमोरून एखाद्या चित्रपटासारखी पुढे पुढे सरकत होती रमेशच्या. तीन वर्षापूर्वी भांडुपला उच्चभ्रू सोसायटीत फ्लॅट खरेदी केला होता रमेशने. त्याच अपार्टमेंटमध्ये धुळे जळगाव बाजूकडील एक मध्यमवर्गीय कुटुंब राहायला आलेले होते. त्या कुटुंबात एक दिसायला गोरीपान, सडपातळ बांध्याची देखणी अशी मुलगी होती. रोज सकाळी मॉर्निंग वॉकला रमेश जायचा तेव्हा ती मुलगी ही सकाळी व्यायामासाठी बाहेर पडायची. अशीच एक दिवस रमेशची व तिची ओळख झाली. बोल रोज सकाळी बोलत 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 त्यांची ओळख वाढत गेली. पुढे त्यांची दाट मैत्री झाली व मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. तिच्या घरातल्यांनी रमेशकडे लग्नाची विचारणा केली, परंतु लगेचच होकार भरण्यापूर्वी किमान एकदा तरी घरच्यांना विचारून पाहू म्हणून रमेश अण्णा, आई व कुटुंबियांची परवानगी काढण्यासाठी गावी आला होता. तेव्हा अण्णा म्हणाले होते, का रे भुलला वरलिया रंगा, पोरा, तू जर ठरवलंच असशील तर म्या आड पडणार नाही. पर पोरा देखून पण चार दिवस टिकत असते बघ. बघायचंच असतील तर पोरीचं संस्कार बघ, विचारसरणी बघ, समजूतदारपणा हाय का हा नाही, अशा गोष्टी बघायच्या असत्यात र पोरा. खाल्लेल्या अनेक पावसाळ्यांमधून अनुभवाची शिदोरी अण्णांनी भरलेली होती आणि ती रमेश समोर त्यांनी रिकामी केली. परंतु रमेश प्रेमात पूर्ण आंधळा झालेला होता. अण्णांच्या शब्दावर त्याने त्यावेळी फारसा विचार केला नाही. पुढे मुलीकडच्या मंडळींनी लग्न लावून दिले चांगल्या पद्धतीने. त्यावेळी सगळे सगळे म्हणजे अण्णा, आई, दादा, वहिनी, संतोष समदेच मुंबईला आलेले होते. परंतु कोणीही नाराज झाले नाहीत स्वेच्छेने लग्न ठरवले म्हणून. उलट सगळेच शुभकार्यात उत्साहाने सहभागी झाले होते. त्या शेवटी नवविवाहित जोडप्याला आशीर्वाद देताना अण्णा बोलले होते, हे बघ पोरानू, म्या काय म्हण काय तुमच्यागत शिकला सवारलेला नाही, पर याक सांग तू, ज्याच्या शेतात खत, ज्याची गावात फत आणि ज्याच्या घरात एकमत होत असते का नाही त्याचा आणि त्याचाच संसार सुखाचा होतोय बघा पोरांनू. अण्णा म्हणलं. अण्णा आपल्या बोलीभाषेत थोडक्या शब्दात जे काय अफाट तत्त्वज्ञान सांगून गेलेलं होतं त्याला तोडच नव्हती खरं तर. वास्तविक अण्णा अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी नेहमीच सहज बोलता बोलता बोलून जात. परंतु रमेशसारख्या सुशिक्षित माणसाला देखील अर्थबोध व्हायला काही वर्षे निघून जायची. रमेश विचारांच्या तंद्रीत गर्क झालेला. अण्णांना एखाद्याचा चेहरा पाहून भविष्य कळत असावं की काय. खरोखरच पुढे माधुरी भांडकुदळ, कजाग, तापट, भडक, सनकी अशा अत्यंत विचित्र स्वभावाची निघाली. गेल्या दोन वर्षात तिच्या या वागणुकीचा खूप मानसिक त्रास झालाय आपल्याला. रमेश स्वतःच्याच मनाशी पुन्हा पुन्हा बोलत होता. रमेशच्या डोक्यातील विचारचक्रे गाडीच्या वेगापेक्षा दुप्पट गतीने फिरत होती. खरं तर अण्णांच्या एक एका आठवणीने रमेश आता व्याकुळ झालेला होता. त्याला ढसाढसा रडावंसं वाटत होतं, परंतु तो पुन्हा पुन्हा स्वतःला सावरत होता.
पाठीमागच्या उन्हाळ्यात अवघी पंधराच दिवस गावी राहिलेली, परंतु तेवढ्या कालावधीत दादा, वहिनी, संतोष सगळ्यांशीच यांना त्या कारणाने ती भांडत राहिली. माधुरी माझ्या प्रिय माणसांना दुखावले तिने, खूप वेदना दिले आहेत तिने माझ्या माणसांना. अगोदरच अण्णांच्या आठवणीने कासावीस झालेला रमेश माधुरीच्या गैरवर्तणुकीच्या आठवणीने आणखीनच घायाळ झाला. काय असावे कोणास ठाऊक, परंतु अशा प्रसंगी प्रवास करताना रस्ता उरकत नाही हेच खरे, याचा अनुभव रमेश घेत होता. रमेशला अण्णांच्या आठवणींनी व्याकुळ करत होत्या. त्यातच गेली दोन वर्षे माधुरीने माझ्याशी असे का वागावे ह्या प्रश्नाचे उत्तर त्याला काही केल्या सापडत नव्हते. रमेशची मानसिक स्थिती अतिशय दयनीय झालेली होती. मनात असंख्य विचारांचे, आठवणींचे काहूर माजलेले असतानाच एकदाचे गाव आले. रमेशने अण्णांचे ते मृत शरीर पाहून अक्षरशः हंबरडा फोडला. इतक्या उशीरपर्यंत दाबून ठेवलेला भावनांचा आवेग खच्चून भरलेल्या धरणाचा बांध फुटावा तसा फट्ट दिशी फुटला. अण्णांचा अग् अग्निसंस्कार झाला, तिसरा झाला, दहावा झाला, परंतु अजून सगळेजण दुःखातच होते. घरातील प्रत्येकजण भकास चेहऱ्याने आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडताना दिसत होता. मात्र माधुरीचा सावता स्वभाव कोणते इमले मनात बांधत होती कोण जाणे. कोणतंही कोणातही न मिसळणे, कोणतेही काम न करणे असा अडेलतट्टूपणा तिचा घरात चालू होता. परंतु अजून उत्तरकार्य बाकी होतं. तोपर्यंतच माधुरीचा मूळ स्वभाव डोकं वर काढू काढू लागला. रमेश अतिशय शांतपणे हे सारे पाहत होता. आपण तोंड उघडले तर घराचे स्वास्थ्य बिघडेल हे त्याला ठाऊक होते. आणि अण्णांचा चौदावा झाला. पै पाहुणे आपल्या गावी निघून गेले. घरातली शांतता खायला उठली समद्यांनाच. रमेशची अवस्था तर फारच वाईट होती. रमेशची अस्वस्थ आई घरातील एका कोपऱ्यातील खो खोलीत भिंतीकडे तोंड करून एकटीच पडून होती. रमेश आईच्या पायाजवळ बसला. तिचे पाय चेपू लागला. तिच्या तोंडून हुंदके बाहेर पडत होते. आई, आई ग, काय होते तुला? बरं वाटत नाही का तुला? डॉक्टरांकडे जायचं का आपण? रमेश म्हणाला. आई काही बोलली नाही. तिच्या वेदना रमेशच्या नजरेतून सुटत नव्हत्या. तेवढ्यात दुसऱ्या खोलीतून आवाज आला, जाऊ बाई आणि भाऊजी, घडल्या प्रकारामुळे मी शांत होते आजपर्यंत, पण आत्ता बोलते. वेगळं व्हायचंय मला. मला म्हणजेच आम्हा दोघांना. आमच्या घरातला व जमिनीतला अर्धा हिस्सा टाका. माधुरी कडाडली.
तसा रमेश धावतच आईच्या खोलीतून आला. मूठ आवळलेली, रागाने लालबुंद झालेला चेहरा, दात होठ खात खात माधुरीवर धावून गेला. तेवढ्यात पळत पुढे होऊन दादाने त्याचा हात धरला. तुला कळते का काय? जरा तरी अक्कल नावाचा भाग आहे का तुला? कोणाला काय बोलतेस कळते का तुला काही? दादा वहिनी आहेत ते माझे, माझे दैवत आहेत ते माझे. अण्णा जाऊन आज चौदा दिवस झाले नाही तर तुझंही असं वागणं? रमेश चवताळला. रमेशने आजपर्यंत खूप भावना आतल्या आत गिळल्या होत्या. त्याला कोणत्याही परिस्थितीत घरात भांडण नको होते आणि म्हणूनच सारे नजरेस पडूनही एकदम शांत होता तो. तो शांत व संयमी होता, परंतु डरपोक मुळीच नव्हता. माधुरी पुन्हा एकदा सुरू झाली. जमिनीतलं दोन दाणं दाखवलं नाही ते अजून. गेली दोन वर्ष झाली, एक जिन्नस नाही गावाकडून आम्हाला. आमच्या वाटणीचं काय पिकतं का नाही इथं? वय वय. माधुरी परत सराकली. रमेशला दादाने धरून बाहेर आणला. त्यावेळेला लक्ष्मी वहिनी माधुरीला म्हणाल्या, नव कवा पिकले पिकलंय ग इथं? म्हण दोन दाणं दिलं नाही ती. नव कवा घाम गाळायला आली होतीस इथं? वय ग, हा हा वय ग, हा वय. पडल्या साली दुष्काळ पडल्याला आणि गेल्या साली ती अतिवृष्टी का फतिवृष्टी ती झालेली माहिती आहे का तुला? ह्याच्यातलं काय काय द्यायचं होतं ग तुला? म्हण एक जिन्नस दाखवला नाही. गावची माणसं जिथे आहे ती का मेले ती ती तरी बघायला आलतीस का ग कधी कुठल्या टायमाला? का पैक पाठवून दिलं होतंस गावाकडं? होय ग, अगं बोल की आता, आता बोल की, का दात खिळी बसली वय तुझी? लक्ष्मी वहिनी मग म्हणाल्या. लक्ष्मी वहिनीने अशी माधुरीची जिरवली होती का नाही, गावठी हिसकाच दाखवलेला होता लक्ष्मी वहिनींनी. आणि असा हिसका दाखवला होता की बस, माधुरीने परत तोंडून शब्द देखील काढला नाही. रमेशने परतीच्या प्रवासासाठी गाडी बाहेर काढली. खरं तर रमेशला आणखी काही दिवस गावी राहायचे होते, परंतु माधुरीचा स्वभाव प्रवृत्ती पाहता त्याने हा निर्णय तातडीने घेतला. जाताना रमेशने आईला बरोबर घेतले, तिच्या डोळ्याचे मोतीबिंदू ऑपरेशन करण्याच्या हेतूने. गाडी आता मुंबईच्या दिशेने भरधाव निघालेली होती. माधुरीने मागच्या सीटकडे पाहत तोंडून अतिशय गलिच्छ शब्दप्रयोग अवलंबले. ही म्हातारडी घेतली आणखीन डोंबलावर माझ्या बसवायला. माधुरी गलिच्छ शब्दात बडबडली. रमेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. स्वतःच्या माऊलीविषयी हे शब्द ऐकून खट्ट दिशी कानफटात द्यावी असे त्याला वाटले. तथापि त्याने स्वतःला सावरले.
जाताना रस्त्यात तो फक्त माधुरीच्या स्वभावाचे, प्रवृत्तीचे, विचारसरणीचे विश्लेषण करीत होता आणि तो अशा निष्कर्षाप्रत पोहोचला होता की माधुरी ही एक अनैसर्गिक मानसिकतेची असून पूर्णतः सायकिक आहे, विकृत मनोवृत्तीची स्त्री आहे आणि हिच्या स्वभावाला औषध नाही हेच खरे. हिला आयुष्यभर असेच सांभाळून आपणच कमालीच्या मानसिक त्रासाला सामोरे जाण्यापेक्षा याला एकच शेवटचा उपाय आणि तो म्हणजे हिचा कायमचा बंदोबस्त करणे, हिला घटस्फोट देणे. रमेशची विचारचक्रे पुन्हा जोरात फिरू लागली. त्याचा निर्णय पक्का झालेला होता. आता रमेशने ओळखीच्या वकिलांच्या दारात गाडी पार्क केली. वकील साहेबांची भेट घेण्यासाठी तो एकटाच त्यांच्या घरात गेला.